श्रावण संपून भाद्रपद महिना जवळ येता येताच आठवू लागतात ते बालपणी साजरा केलेल्या गणेशोत्सवांचे दिवस. आता कितीही प्रयत्न केला तरी लहानपणी उपभोगलेली ती 10 दिवसाची मौजमजा मिळणार नाही परत. गणेशोत्सव म्हटला की सर्वप्रथम घरी, शेजारी पाजारी आणि मग मंडळात गणपती बाप्पा वाजत गाजत मोठ्या थाटामाटात बसवला जायचा. घरी आरती आणि प्रसाद करून आमचा संपूर्ण दिवस हा मंडळासाठीच समर्पित असायचा. सकाळ झाली की दुर्वा आणि रंगीबेरंगी फुले तोडून त्यांच्या माळा करण्यात असायची एक वेगळीच गंमत. घराबरोबर मंडळाच्या गणपती बाप्पाला दाही दिवस असायची वेगवेगळ्या नैवेद्याची दावत. दरवर्षी गणपतीची आरास, मखर आणि सजावट करण्यात सगळेच व्हायचे दंग. मंडळात सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध स्पर्धा यांची मिळून रूपरेषा आखणे हा उत्सवाचा अविभाज्य अंग. नाटक, नृत्य, गायन अशा विविध कला सादर करण्यासाठी मिळायचा एक हक्काचा मंच. स्वतःवर घेतलेली मेहनत आणि केलेला सराव या 10 दिवसात व्हायचा सिद्ध. एक नाही, दोन नाही, अनेक अशा आरत्या तालासुरात तोंडपाठ व्हायच्या. मंत्रपठणाबरोबर बऱ्याचदा भजनाचाही छंद जडायचा. आता गणेशोत्सव तशा प्रकारे साजरा होत नाही असे मी कधीच म्हणणार नाही, पण मोठेपणी आम्हालाच कामामुळे पूर्ण वेळ मंडळासाठी देता येत नाही. ही तर झाली बालपणीच्या उत्साहात साजरा केलेल्या गणेशोत्सवाची गोष्ट. माझ्याबरोबर अजून कोणाकोणाच्या गणेशोत्सवाच्या कोणकोणत्या आठवणी जाग्या झाल्या त्यांनी कमेंट करून करा स्पष्ट.